Andheri subway वाहतुकीसाठी बंद झालाय. अंधेरी सबवेमध्ये 2 ते 3 फूट इतकं पाणी साचलेलं आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट आमच्या प्रतिनिधी वैदेही काणेकर यांच्याकडून घेऊयात. वैदेही, आपण पाहतोय पुन्हा एकदा अंधेरी सबवे बंद करण्याची वेळ ओढावली आहे. सध्याची काय परिस्थिती आहे?
नक्कीच मी आता पश्चिम उपनगराच्या अंधेरी पूर्व भागामध्ये उभी आहे आणि आपण बघतोय की संपूर्ण हा अंधेरी पूर्वचा परिसर पाण्याखाली गेलेला पाहायला मिळत आहे. सबवेच्या आधीचा हा परिसर आहे आणि परिसरामध्ये संपूर्णतः हा परिसर जलमय झालेला पाहायला मिळत आहे. आपण बघतोय की या ठिकाणी अगदी ड्रेनेजचं, गटाराचं पाणी जे आहे ते ओव्हरफ्लो होऊन रस्त्यावर वाहत असलेलं पाहायला मिळत आहे. त्याच्यामुळे निश्चितच जे चाकरमानी आपल्या कार्यालयाकडे जात आहेत त्यांना हाल सोसावे लागत आहेत. अंधेरी सबवे हा महत्त्वपूर्ण भाग आहे, कारण याच ठिकाणून मोठ्या प्रमाणात वाहतूक होते. अगदी पूर्व आणि पश्चिम उपनगराला एक अतिशय महत्त्वाचा असा हा अंधेरी सबवे आहे आणि याच परिसरामध्ये आपण बघतोय की अगदी 2.5 फूट असं हे पाणी साठलेलं पाहायला मिळत आहे. आपण बघतोय की अंधेरी सबवे अवघ्या काही अंतरावर आहे, मात्र अंधेरी सबवेवरून पलीकडे जाता येत नाहीये म्हणून चाकरमानी अगदी जीव मुठीत घेऊन त्या ठिकाणी खोळंबलेले पाहायला मिळत आहेत. हे जे पाणी आपण बघतोय हे ड्रेनेजचं ओव्हरफ्लो झालेलं गटाराचं पाणी आहे, त्याच्यामुळे काळं असलेलं पाहायला मिळतंय आणि निश्चितच हे अतिशय हानिकारक असं असू शकतं असंही मत व्यक्त करण्यात आलेलं आहे. आपण बघतोय की अनेक खरं तर चाकरमानी अगदी जीव मुठीत घेऊन या पाण्यातून जाताना पाहायला मिळत आहेत. पाणी जे आहे ते जवळपास अंधेरी सबवेमध्ये 2.5 फूट तुंबलेलं आहे, त्याच्यामुळे निश्चितच वाहतूक त्या ठिकाणून होऊ शकत नाही. त्यामुळे पायी वाहतूक अनेकांना या ठिकाणी करावी लागत असल्याचं देखील दृश्य पाहायला मिळतंय. एकूण जर बघितलं तर अगदी मुसळधार पाऊस सकाळपासून पडतोय, त्याच्यामुळे निश्चितच मुंबई उपनगरातील सखोल भाग आहेत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात हे पाणी तुंबलेलं पाहायला मिळतंय. कहाँ जा रहे हो आप?
ऑफिस.
ऑफिस ऐसे जाओगे?
तो अभी नहीं जा सकते, क्या कर सकते?
तर आपण बघतोय की ऑफिसला जाणारी मंडळी, ऑफिस जा रहे हो? तर आपण बघतोय की ऑफिसला जाणारी मंडळी आहेत, कार्यालयाला जायला उशीर होतोय, मात्र कार्यालयाला तर जायलाच पाहिजे आणि ते पण अशा मुसळधार पावसामध्ये इतक्या तुंबलेल्या पाण्यामध्ये प्रत्येक जण जो आहे तो चाकरमानी या ठिकाणून जाताना पाहायला मिळतोय. कुठे चाललात?
जोगेश्वरीला राम राम.
पण मग पाणी तुंबलंय, जाणार कसं?
नाही, घरी चाललोय मी परत.
आता घरी चाललात?
हो हो, घरी चाललोय.
तर आपण बघतोय की अनेक चाकरमानी खरं तर कार्यालयाला जाण्यासाठी निघाले होते, मात्र आता घरी जाताना पाहायला मिळतंय.
निश्चितच वैदेही, निश्चितच चाकरमान्यांचे हाल झालेले आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेट्ससाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.